नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 13 डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे 13 तारखेला एक स्ट्रॉंग WD म्हणजे त्याला आपण पश्चिमी आवर्त म्हणतो, हा पश्चिमी आवर्त दाखल होतोय. या पश्चिमी आवर्तामुळे गिलगिट बाल्टिस्तान असेल, याचबरोबर लेह, लडाख या संपूर्ण भागामध्ये बर्फवृष्टी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भाग मैदानी जे भाग असेल त्या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर देशाच्या दक्षिण भागाचा जर विचार केला म्हणजे केरळ असेल, तमिळनाडू असेल, याचबरोबर आंध्र प्रदेश किंवा कर्नाटकचा बहुतांश भाग, या भागाचा जर विचार केला या भागामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. राज्यामध्ये जर पाहिलं, राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला या आठवड्यामध्येही पाहायला मिळणार नाही. यासोबत डिसेंबर महिन्याचा जर विचार केला, डिसेंबर महिन्यामध्येही सरासरी पाऊस हा एकदम कमी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर थंडीचा जर विचार केला, थंडी आजही राज्यामध्ये जेऊरमध्ये जवळपास 5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. राज्याचं जर पाहिलं तर महाबळेश्वरपेक्षा बाकी जे शहर आहेत त्या शहरामध्ये तापमान हे कमी पाहायला मिळालं, म्हणजे थंडी त्या ठिकाणी जास्त आहे महाबळेश्वरपेक्षा सरासरी. याचबरोबर ही थंडी अचानकपणे कशी वाढली याबद्दल जर विचार जर केला तर याला पोलार व्हर्टेक्स आपण याचबरोबर सध्या राज्यात जी थंडी आपल्याला पाहायला मिळते, याचबरोबर राज्यात जे वातावरण तयार आहे या वातावरणाचं कारणही असं आहे. याचबरोबर देशभराचं जे वातावरण जर पाहिलं तर अचानकमध्ये डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच देशभरामध्ये कडाक्याची थंडी आली, तीव्र थंडीची लाट पाहायला मिळते. भरपूर उत्तरेचे जे राज्य आहेत याच्यामध्ये राजस्थान असेल, पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, मध्य प्रदेश असेल, याचबरोबर राज्याचा विचार केला तर ही जी थंडी आहे थंडी जवळपास डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात पाहायला मिळते. सध्याचे जर पाहिले, सध्याच्या ग्लोबल वॉर्मिंगच्या सिस्टमच्या नुसार जर पाहिलं, ग्लोबल वॉर्मिंगमुळे वातावरणामध्ये अचानकपणे बदल झालेला पाहायला मिळतो. या सर्वात मोठं कारण असं आहे, थंडीची जी लाट आहे ती पोलार व्हर्टेक्स ही सध्या अनस्टेबल आहे. म्हणजेच आपण मॅपनुसार जर पाहिलं, ही पृथ्वीच्या दक्षिण ध्रुव आहे, याचबरोबर पृथ्वीचा उत्तर ध्रुव आहे, म्हणजे आपण नॉर्थ पोल आणि साऊथ पोल होतो. ज्यावेळेला पोलार व्हर्टेक्स हे स्टेबल असतं त्याला जी cold wave असते, ही cold wave म्हणजे थंडीची हवा असते, हे उत्तरेला सरासरी वाहत असते. याचबरोबर ते स्ट्रॉंग जे स्टीम जे असते त्याही पोलार व्हर्टेक्स सोबतच विंड डायरेक्शनमध्ये असतात. याचबरोबर एअर प्रेशर आणि विंडचा विचार जर केला, आर्टिक म्हणजे दोन पोलच्या मध्ये आर्टिक ऑसिलेशन तयार होतं, यामुळे विंड सर्क्युलेशन होतं. मात्र ज्याला स्टेबल पोलार असतं त्यावेळेला नॉर्थ पोलपासून जी थंड हवा असते ती थंड हवा त्याच्या भोवतालीच फिरत असते. याचा उलट केलं, ज्यावेळेला अनस्टेबल पोलार व्हर्टेक्स असतात त्यावेळेला मात्र कोल्ड एअर जे आहे म्हणजे थंड हवा जी असते ती दक्षिणाला येत असते आणि त्याच वेळेला जी गरम हवा असते ती उत्तरेला सरकत असते. सध्या जर पाहिली, सध्या समुद्र ही टेम्परेचर जास्त पाहायला मिळत आहे. या समुद्राच्या टेम्परेचरमुळे ही उष्ण हवा ही उत्तरेला सरकत आहे. तसेच थंडगार हवा ही पोलार वोर्टेक्सपासून म्हणजे उत्तर ध्रुव आहे नॉर्थ पोलपासून दक्षिणेला हवा येते. त्या दक्षिण हवा येते याच्या प्रभावामुळे देशभराचा बहुतांश भागामध्ये थंडीची तीव्र लाट आपल्याला पाहायला मिळते. हा अनस्टेबल पोलार वोर्टेक्सचा परिणाम आपल्याला देशभरामध्ये पाहायला मिळतो. याचबरोबर सध्याची विंड प्रणालीनुसार जर पाहिलं म्हणजे सिस्टम्स प्रणालीनुसार जर पाहिलं, सध्या बंगालचा उपसागर असेल याचबरोबर अरबी समुद्र असेल, या दोन्ही सिस्टम समुद्रामध्ये कोणताही ॲक्टिव्ह सिस्टम सध्या अस्तित्वात नाही. याचबरोबर विंड डायरेक्शन जर विचार केला तर विंड डायरेक्शन बंगालच्या उपसागरामधून एक पश्चिम बंगाल, बांगलादेश या भागामध्ये विंड सर्क्युलेशन होते. हे विंड पश्चिम बंगाल, ओडिसा मार्गे राज्यभरामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे राज्याचं जर पाहिलं, राज्याच्या पूर्वेकडून पश्चिमेला थंडगार वारे आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर उत्तरेकडून म्हणजेच उत्तर भारतामधून दक्षिणेलाही वारे सध्या वाहत आहे. हे वारे राजस्थान किंवा मध्य प्रदेशच्या उत्तरापासून परत एकदा हे रिकव्हर करून राज्याच्या दिशेला तयार गुजरातमध्ये आहे. तसेच अरबी समुद्रामध्ये हे वारे राजस्थान या ठिकाणी येत आहे. यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये या ठिकाणी अँटीसायक्लोन बनण्याची दाट शक्यता आहे. मात्र ज्याला अँटीसायक्लोन मिळेल त्यावेळेलाही राज्यात थंडगार वारे आपला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, आज दिवसभरामध्ये सर्वाधिक कमी तापमान जेऊर करमाळा म्हणजे या भागामध्ये जवळपास 5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. या वर्षाचं सर्वात कमी टेम्परेचर हे सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं. याच्या खालोखाल जर विचार केला, जळगावमध्ये जवळपास 6.9 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर अहिल्यानगरमध्ये 7.0 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये 7.8 डिग्री सेल्सिअस, मालेगावमध्ये 8.4 डिग्री सेल्सिअस, तसेच नंदुरबारमध्ये 14.1 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर बुलढाणा सॉरी भंडारा आणि गोंदियाचा जर विचार केला जवळपास 8.1 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. याचबरोबर नागपूरमध्ये 10.0 डिग्री सेल्सिअस, तसेच ब्रह्मपूरमध्ये 12.0 डिग्री सेल्सिअस, गडचिरोली 11.0 डिग्री सेल्सिअस, चंद्रपूर 11.2 degree Celsius, वर्धामध्ये 11.0 degree Celsius, याचबरोबर यवतमाळमध्येही सर्वात कमी तापमान पाहायला मिळालं, जवळपास 8.5 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. याचबरोबर अमरावती 10.5, अकोला 10.7, वाशिम 9.6, बुलढाणा 12.5, छत्रपती संभाजीनगर 10.6, तसेच हिंगोली आणि परभणी विचार जर केला जवळपास 10.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. लातूरमध्ये 11.0 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर धाराशिवमध्ये 10.4, सोलापूर 12.4, याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जो पूर्व भाग असेल तसेच कर्नाटक बाउंड्रीचा भाग विचार जर केला या ठिकाणी उमदी असेल, याचबरोबर माडगाव या तसेच चडचण या ठिकाणी जवळपास 8.4 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. सांगली शहरामध्ये 11.3 डिग्री सेल्सिअस, कोल्हापूरमध्ये 13.5 डिग्री सेल्सिअस, सातारामध्ये 9.4 डिग्री सेल्सिअस, महाबळेश्वर वाई पाचगणी या ठिकाणी 12.2 degree Celsius, Pune Shivajinagar 8.3 degree Celsius, Pimpri Chinchwad 13.9 degree Celsius, याचबरोबर मगरपट्टा असेल या ठिकाणी जवळपास 13.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. त्याचबरोबर कोकणामध्येही तापमान मध्ये घट झालेली पाहायला मिळते. कोकणाचा विचार केला तर उत्तर कोकणामध्ये म्हणजेच डहाणूमध्ये ते 15.1 डिग्री सेल्सिअस, पालघर 12.06 डिग्री सेल्सिअस, मुंबईमध्ये 17.6 डिग्री सेल्सिअस उत्तर भाग असेल. तसेच सांताक्रूजचा पाहिलं 20.0 डिग्री सेल्सिअस, अलिबाग 18.5, रत्नागिरी 20.6, राजापूर कोकण राजापूर पाचल अनुस्कोराचा विचार केला जवळपास 16.1 डिग्री सेल्सिअस. तसेच सावंतवाडी असेल, याचबरोबर दक्षिण गोवा उत्तर गोवामध्ये पाहिलं जवळपास 15 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात जर आपण विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यामध्येही तापमान त्याच पद्धतीने राहणार आहे. थंडीची तीव्र लाट अशीच कायम राहण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये नागपूर, भंडारा असेल, गोंदिया असेल या भागामध्ये सर्वात कमी तापमान पाहायला मिळेल 8 ते 10 डिग्री सेल्सिअस. तसेच सोलापूरचं जर पाहिलं सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल याही ठिकाणी जवळपास 6 ते 7 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच विदर्भ संपूर्ण असेल, मराठवाडा संपूर्ण असेल, तर याचबरोबर खानदेशचा दक्षिण भाग असेल, नाशिक जिल्हा, पुणे पूर्व भाग असेल, सातारा पूर्व असेल, सोलापूर उत्तरचा संपूर्ण भाग असेल, सांगलीचा उत्तर भाग असेल या भागामध्येही 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच लातूरचा दक्षिण भाग, धाराशिव, सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, सांगली जिल्ह्यात जत तालुका असेल, याचबरोबर कवठे महांकाळ, मिरज, आटपाडी, तसेच सातारा जिल्ह्याचा उत्तर भाग असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगावचा पश्चिम भाग असेल या भागामध्येही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. कोकणाचा ठाणेचा पूर्व भाग असेल, घाटमाथ्याचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर रत्नागिरीचा उत्तर भाग असेल, तसेच सांगली जिल्ह्याचा शिराळा तालुका, आष्टा असेल, मिरज असेल, साताऱ्याचा कराड असेल, पाटण असेल या ठिकाणी 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. व संपूर्ण कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण पश्चिम भाग असेल अलिबागपर्यंत 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर सांताक्रूज असेल, मुंबईचा काही भाग असेल, उत्तरेचा भाग असेल, या ठिकाणी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हे होतं येणारा 24 तासाचं राज्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती नक्की करा. धन्यवाद.